काय ग, राजकारणाबद्दल बोलण्याचा अधिकार कुणाकुणाला आहे?
हा? सगळ्यांनाच.
मग तरुणांना ह्यातलं काय कळतं ह्या निकषावर जे आपल्याला बाद ठरवतात ना, ते मला अजिबात आवडत नाही.
हा, एक्झॅक्टली. आणि म्हणूनच आम्ही आमचं भविष्य ठरवणाऱ्या राजकारणाचं भविष्य नेमकं काय असेल ह्याचा अंदाज मांडणार आहोत, तर्क लढवणार आहोत तरुण तर्कमध्ये.
तरुण तर्कमध्ये आम्ही आज चर्चा करणार आहोत ती लोकसभा निकालानंतर महाराष्ट्रातल्या बदलत्या राजकारणाची.
वारं नक्की कुठल्या दिशेने वाहतंय ह्याचा अंदाज आम्हाला लावता येतोय का हे बघूयात. आणि तुम्ही सुद्धा कळवा तुम्हाला काय वाटतंय कॉमेंट्समध्ये.
येत्या निवडणुकीत वारकरी संप्रदाय कसा रिॲक्ट करतोय ह्याच्याकडे माझं जास्त लक्ष असेल.
हो, ऍक्च्युली म्हणजे बघ ना, एका बाजूला खुद्द मुख्यमंत्री वेगवेगळ्या योजना जाहीर करून आपल्या मंत्र्यांसोबत वारीत सामील झालेत आणि दुसरीकडे ती शिवसेना या सगळ्यापासून स्वतःला अलिप्त ठेवतीये. बरं, आपण ती आणि ही असं म्हणूया, कारण असली नकलीच्या वादात आपल्याला पडायचं नाहीये.
हो, पण एक मात्र आहे हा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना सोशल मीडियावरती मिळणारा प्रतिसाद हा फार व्हायरल होतोय. मला असं वाटतं की आपण जे लहानपणापासून प्रतिज्ञेत म्हणतो ना की मला माझ्या परंपरांचा अभिमान आहे, तर ती परंपरा म्हणजेच वारी. आणि त्यात लांबून सहभाग घेण्यापेक्षा आतून आनंद घेतला तर हे फार बरं नाही का?
कशासाठी पण? म्हणजे तुझं जर असं म्हणणं असेल की बाहेरून लोकांची खरीखुरी मतं म्हणजे काय ग्राउंड रिपोर्ट मिळवण्यापेक्षा लोकांच्या मध्ये म्हणजे वारकऱ्यांच्या मध्ये जाऊन त्यांची खरीखुरी मतं जाणून घेतली वगैरे वगैरे, तर माझं असं म्हणणं आहे की त्याच्यासाठी माणसं ठेवा आणि तुम्ही तुमची कामं करा ना. म्हणजे तुम्हीच म्हणता ना की काय ते वारकरी मंडळाची स्थापना केली, निर्मल वारी स्वच्छ वारी अभियान, दर 5 किलोमीटरवर आपला दवाखाना, फिरती ॲम्ब्युलन्स, अजून काय मोफत आरोग्य सेवा, खानपान सेवा आणि आता ते विमा. अरे अजून काय? आणि तुला खरं सांगू का, ते 20,000 रुपये प्रतिदिंडी वगैरे आहे ना, मला पर्सनली पटत नाही. मग मला हे सगळं सिरियसली फक्त इम्प्रेशन पाडायचं सगळं कारभार दिसतोय.
असू शकतं ना, आणि त्याच्यात वाईट काय नाही. मला एक गोष्ट सांग, या आधीच्या मुख्यमंत्र्यांनी दिंडीला असा निधी दिला होता का?
हा,
तर नाही, या मुख्यमंत्र्यांनी दिला. म्हणजे I don't want to be biased, but UBT गट किंवा बाकी विरोधी पक्षनेते मला नाही दिसले या वारकऱ्यांसोबत कधीच.
अरे नसेल त्यांना इंटरेस्ट, म्हणजे ते गेले म्हणून ह्यांनी जायलाच पाहिजे असा काही नियम नाहीये. आणि जेव्हा ह्यांना कळलं की एकनाथ शिंदेंना हिंदू इन्क्लिनेशन थोडं जास्त मिळतं, तेव्हा ह्यांनी काढला की त्यांचा हुकमाचा एक्का शंकराचार्य. शंकराचार्यांनी उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती वाटेल असं थेट स्टेटमेंट दिले.
ही त्यांची पॉलिटिकल स्ट्रॅटेजी असू शकते किंवा आपल्याला जे वाटतं तसं नसेलही.
हा
आता समज तू मला तुझ्या घरी बोलवलंस, छान खायला प्यायला घातलंस, तर मी तुझ्याबद्दल चांगलंच बोलणार ना.
हा
तर मला काय म्हणायचंय, काही शंकराचार्य यांच्या बाजूने बोलले, काही शंकराचार्य त्यांच्या बाजूने बोलले, तर याच्यावर भर द्यावा असं मला वाटत नाही. आणि मुळात मुद्दा हा आहे की आषाढी एकादशी हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा सोहळा आहे. तर या सगळ्या ह्याच्यात मला ना विरोधी पक्ष नेते कुठे दिसले ना UBT गट दिसला. तर माझं असं म्हणणं आहे, तर कुठे होतात तुम्ही? तर ते नव्हते इथे. इव्हन त्यांच्या सोशल मीडियावरती सुद्धा काहीच पोस्ट आहेत.
हो, पण ते संघटनात्मक बांधणीसाठी खूप काही करताना दिसले. तुला सांगू, मला असं वाटतं ना की त्यांना महाराष्ट्रातली अनरेस्ट एनकॅशमेंट करायचा प्रयत्न त्यांचा म्हणजे चालू आहे असं मला वाटतं. कारण बघा, गेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांना त्या अनरेस्ट म्हणा किंवा अँटी इन्कम्बन्सी म्हणा, महाविकास आघाडीला फायदाच झालाय.
अर्थात आडाखे तसेच आहेत आणि विशेषतः महाराष्ट्राच्या राजकारणातील उलथापालथ खूप मोठा बदल घडवेल असं वाटत होतं. म्हणजे बदल झाला पण इतका मोठा झाला नाही.
हो, म्हणजे मग या बाबतीत पुन्हा मला असं वाटतं की आपल्या चर्चेत असतं ना खुद्दार गद्दार वगैरे, तेच लोकांचं मत असेल असं नाहीये.
करेक्ट.
आता बघ की म्हणजे भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रातला सर्वात जास्त आमदार असलेला पक्ष आहे, पण तो तसा वाटतो का?
हो ग, त्या बाबतीत मला भारतीय जनता पक्षाच्या एकूण नशिबात काहीतरी घोळ आहे असं वाटतं. तुला तो प्रमोद महाजनांचा किस्सा आठवतो?
कोणता?
अगं ते एकदा चीनच्या दौऱ्यावर गेले होते शिष्टमंडळाचे सभासद म्हणून. तर तिकडल्या लोकांनी त्यांना विचारलं की आम्हाला जरा भारतीय लोकशाहीबद्दल थोडंसं सांगा. तर तेव्हा ते म्हणाले की हे रमाकांत खलप शिष्टमंडळाचे प्रमुख आहेत, तर आता ते राज्यमंत्री पदावर आहेत आणि ते ज्या पक्षाकडून निवडून आले त्या पक्षाचे ते एकमेव खासदार आहेत.
म्हणजे निवडून आलेले एकमेव खासदार.
निवडून आलेले एकमेव खासदार, बरोबर.
हा.
आणि त्याच्यानंतर ते म्हणाले की मी ज्या पक्षाकडून निवडून आलो त्या पक्षाचे या देशात सर्वाधिक खासदार आहेत आणि तरीही मी विरोधी पक्षात आहे.
म्हणजे भाजपचं आणि नशिबाचं फार काही सख्य वाटत नाही. नाही म्हणजे बघ ना, 2019 मध्ये सुद्धा जनतेने भाजपचेच सर्वाधिक आमदार निवडून दिले, पण तरी त्यांना सत्तेपासून लांब राहावं लागलं.
अगदी. एनिवेज, तर माझा आजचा तर्क असा आहे की वारकरी संप्रदायाला आपलंसं करण्यात किंवा तुझ्या भाषेत त्यांच्यावर इम्प्रेशन जमवण्यात जर का कोणी बाजी मारली असेल तर ते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे.
हा, म्हणजे एकूणच त्यांचा वावर, बातम्या आणि सोशल मीडियामध्ये असलेली त्यांची चर्चा पाहता तुझा तर्क मलाही थोडासा पटतोय.
हा,
पण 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 हे बघावं लागेल की ही विठ्ठल भक्ती या एकनाथांच्या किती कामी येते.
अगदी. आणि मंडळी, सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आम्ही आमचे तर्क मांडू, तुम्ही तुमचे तर्क मांडा. खाली कमेंट बॉक्समध्ये अगदी सविस्तर तुमची मतं लिहा.
आपल्या देशाच्या बळकटीसाठी राजकारणावर अत्यंत गांभीर्याने आणि अभ्यासाने मत मांडणं खूप गरजेचं आहे. शिवराळ भाषा वापरू नका आणि
कुणाचं मन दुखवेल असे शब्द शक्यतो टाळा. आमच्याकडून तर्क मांडण्यात काही चूक झाली असेल तर चूक भूल द्यावी घ्यावी. भेटूया पुन्हा इथेच. चला निघूया. ते जर का तुम्हाला पुढचे अपडेट्स किंवा पुढच्या कुठल्या गोष्टींवर आम्ही चर्चा करणार आहोत हे बघायचं असेल तर तुम्हाला सबस्क्राईब करायला लागेल आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण तुम्हाला पहिल्यांदा व्हिडिओ बघता येईल तो. ठीक आहे, चला बाय.